अक्षरी शब्दाला आपण सांगितलेलं आहे दुसरा उकार आणि दुसरी वेलांटी द्यावी. मग या ठिकाणी आपण लिहिलं काय? ही लिहिलं, वेलांटी कोणती दिली? दुसरी. तू लिहिलं, उकार कोणता दिला? दुसरा. ती लिहिलं, उकार वेलांटी कोणती दिली? दुसरी. आता एक लक्षात घ्या बाळांनो, जेव्हा यांना आपल्याला प्रत्यय जोडायचं असतं तेव्हा यांच्या वेलांटी आणि उकारात बदल होतो. आता आपल्याला हिला ला जोडायचं, काय जोडायचंय? ला. तर या ठिकाणी दुसरी वेलांटी आहे, ते इथं पहिली होते आणि शब्द तयार होतो हिला, शुद्ध शब्द. या ठिकाणी आपण म्हणलं हिने, तर वेलांटी बदलावी लागते. त्याच पद्धतीने तू हे समजा, तुला काय करा? ला लावा, काय तयार होणार आहे? तुला, म्हणजे उकार बदलला. पुन्हा या ठिकाणी ती आहे, तिला वेलांटी पहिली. अशा पद्धतीने जर तुम्ही लिहिलं कसं तिला, तर हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. मग बदलत केव्हा नाही? दोनच प्रत्यय, एक आहे स आणि दुसरा आहे त. हे प्रत्यय लागल्याच्या नंतर यांच्या वेलांटी आणि उकारात बदल होत नाही. म्हणजे कसं गुरुजी? या ठिकाणी लक्षात घ्या बाळांनो, आपण म्हणलं तू स, ही स, जी स, हे लिहित असताना यांच्या वेलांटीत बदल करू नये, उकारात बदल करू नये.